पुणे शहरासह जिल्ह्यात गुन्हेगारीचा आलेख सातत्यानं वाढत असतानाच आता बारामतीमध्ये एक भयंकर घटना घडली आहे. बारामती येथील एका महाविद्यालयात घुसून बारावीच्या विद्यार्थ्याची हत्या करण्यात आली आहे. आज सोमवार दिनांक तीस रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. विद्यार्थ्याचा मृतदेह पाहून अनेकांचा थरकाप उडालाय. अथर्व पोळ असं हत्या झालेल्या बारावीतील विद्यार्थ्याचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. दुसरा आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारामती येथील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात ही घटना घडली. मृत तरुण आणि आरोपी एकाच वर्गात शिकत होते. सोमवारी दुपारच्या सुमारास दोघांमध्ये वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की दोघांमध्ये हाणामारी सुरू झाली. त्यानंतर एकानं दुसऱ्यावर कोयत्याने वार केला. या हल्ल्यात अथर्व पोळ याला गंभीर दुखापत झाली. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह कर्मचाऱ्यांनी त्याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी अथर्व याला मृत घोषित केले. दरम्यान स्थानिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. महाविद्यालयात खून झाल्याचं कळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या A M Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.